तुला पुसत होतं का कोणी, तुझ्या जवळ बसत कोणी, तू का असून नसल्यावानी, नव्हतं तुला र पुसत कोणी. जेव्हा केलंय तुला मतदार, होता भीमराव लय दिलदार, त्यानं फुकट दिलंय सार, त्यानं फुकट दिलंय सार. त्या बाबासाहेबांच्या आज्ञा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी दिलेली आपल्याला विचारांची क्रांतीची सांगड घ्या. या आजादी छुटी है, देश की जनता भूखी है. जर आपलं शिक्षण संपलं, आपलं आरक्षण संपलं, तर आपण जेवणापासून सुद्धा वंचित होऊ, भाकरीपासून सुद्धा वंचित होऊ, अशी परिस्थिती आहे. तर मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला मतदान करा.
जय भीम, जय संविधान. आज आपल्या सोबत संतोष कसबेजी आहेत, जे मातंग समाजामधून येतात. निवडणुकीची धामधूम संपत आलेली आहे. अवघे काही तास आता आपलं वोट देण्यासाठी राहिलेले आहेत. तर मतदानाचा हा अधिकार प्रत्येकाने त्याचा अवलंब करावा. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला हा खूप मोठा अधिकार दिला होता की ज्यामुळे संपूर्ण एक जी क्रांती आहे ती तुम्हाला कोणत्याही शस्त्राविना जी क्रांती करता येऊ शकते ती केवळ मतदानाच्या या अधिकारामुळे करता येऊ शकते. तर संतोषजी, सर्वप्रथम तुमच्या मतदारसंघामध्ये कशा प्रकारचं वातावरण आहे आणि तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल?
प्रचार अगदी जोमात झालेला आहे, माउथ टू माउथ पब्लिक झालेला आहे. आज नव्यानं जी इलेक्ट्रिक media आहे त्याचा प्रचार आणि प्रसारामध्ये खूप असा फायदा झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे की जो अजेंडा आहे वंचित बहुजन आघाडीचा, तो अजेंडा पूर्ण फुले शाहू आंबेडकर विचाराच्या जोशाबा या महासंकल्प यंत्रणेला सर्व फुले शाहू आंबेडकरी विचाराच्या मतदारांनी कौल दिलेला आहे. निश्चितच या पिंपरी विधानसभा आणि चिंचवड विधानसभा याच्यामध्ये निश्चितच वंचित बहुजन आघाडीचा हा विजयाचा कौल एकंदरीत दिसत आहे. नागरिक त्यांच्या सोयीनुसार या ठिकाणी काम करत आहेत. मताचं जे काय आज जे वातावरण निर्माण श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे याच्या श्रद्धेला काही तोड नाही, अशा पद्धतीची परिस्थिती पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये दिसत आहे. त्यामुळे मातंगांमध्येही एक नव्या विचाराचा कौल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण कालच पिंपरी चिंचवड आपण पाहिलं, सर्वांनी पाहिलंय की या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांनी मातंग समाजाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मातंग मेळाव्याला येऊन या ठिकाणी मातंगांचं या ठिकाणी माइंड ब्लोईंग केलेलं आहे. ते कोणतं, ते SC ST OBC जे आरक्षण आहे ते 8.5 लाख रुपयाचा जो खोडा या चालू सरकारनं केलेला आहे. हा प्रस्थापित सरकार यावेळेस आता विधानसभेमध्ये जाईल आणि पुन्हा तो खोडा घालण्याचं काम करेल. त्यामुळे आता त्यांना अडवण्यासाठी हीच वेळ आहे, या निवडणुकीची वेळ आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि मला वाटतं की सर्व मतदार बंधू भगिनींनी ते फक्त एका समाजाला आव्हान करत नाही, तर तमाम भारतीयातल्या महाराष्ट्रातल्या सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो की आपण हे जे काही घटक आहेत जे की OBC मध्ये, SC मध्ये, ST मध्ये मोडतात, या सर्व बांधवांनी या आरक्षणाला पाठिंबा द्यायचा आहे. म्हणजे वंचित बहुजन आघाडीच्या या जोशाबा महासंकल्प विचाराला पाठिंबा द्यायचा आणि भरघोस अशी मतं द्यावीत अशी आम्ही या ठिकाणी आशा बाळगतो. आणि आजचा जो दिवस आहे हा खरंच परिवर्तनाचा दिवस आहे, आजचा आपल्या लढाईचा दिवस आहे. आता नाही तर कधी नाही, कारण आपली टांगती तलवार निश्चितच आहे. कारण तुला पुसत होतं का कोणी, तुझ्या जवळ बसत कोणी, तू का असून नसल्यावानी नव्हतं तुला र पुसत कोणी, जेव्हा केलंय तुला मतदार होता भीमराव लय दिलदार, त्यानं फुकट दिलंय सार. त्या बाबासाहेबांच्या आज्ञा साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी दिलेली आपल्याला विचारांची क्रांतीची सांगड घ्या. या आजादी छुटी है, देश की जनता भूखी है. जर आपलं शिक्षण संपलं, आपलं आरक्षण संपलं तर आपण जेवणापासून सुद्धा वंचित होऊ, भाकरीपासून सुद्धा वंचित होऊ, अशी परिस्थिती आहे. तर मी पुन्हा एकदा आवाहन करतो की आपण श्रद्धेय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला मतदान करा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान, जय लहुजी. Yes yes.
SC ST उपवर्गीकरणाचा जो मुद्दा आहे त्या मुद्द्यावर ही विधानसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडी लढवत आहे. या आधीचा जो मुद्दा होता संविधान वाचवा, तो मुद्दा तर प्रस्थापित पक्षांनी हायजॅक केला होता. पूर्ण काँग्रेस त्या मुद्द्याच्या अवतीभोवती काँग्रेसने पूर्ण निवडणूक लढवली होती आणि मोठ्या प्रमाणात SC ST OBC आणि मायनॉरिटीची मतं काँग्रेसला एक गठ्ठा गेली होती संविधान वाचवा या नावाखाली. तर बाळासाहेब आंबेडकरांनी जी आरक्षण बचाव यात्रा काढली, ओबीसींना 100 सीटा विधानसभेमध्ये मिळवून देऊ हे बाळासाहेबांचं आश्वासन आहे. तर त्यामुळे किती प्रमाणात SC ST OBC आणि मायनॉरिटीची मतं यावेळेस वंचित बहुजन आघाडीच्या पारड्यात पडतील असं तुम्हाला वाटतं?
खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर ही तुमच्या प्रश्नाचं उत्तर हे निश्चितच त्याच्यामध्ये दडलेलं आहे असं मी म्हणेल. Samyak Kranti आज एका सम्यक नावाने न्यूज चॅनलच्या माध्यमातून जनसामान्यांपर्यंत जाते.
हे आरक्षण, शिक्षण, आरोग्य आणि आमचं जीवनमान हे आमच्या आर्टिकल भारतीय संविधानामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे संविधान वाचलंच पाहिजे. जर संविधान वाचलं तर हक्क वाचेल, आर्टिकल 17 वाचेल, आर्टिकल 14 वाचेल. आणि जे काय जसं राजस्थानच्या न्यायालयाच्या समोर मनूचा पुतळा उभा केला आणि त्या मनूचा पुतळा उभा झाल्याच्या नंतर, उभा केल्याच्या नंतर तो अजेंडा निर्माण केलेला आहे, त्या अजेंड्याच्या माध्यमातून या संविधानावरती नव्हे तर मनुष्य जातीवरती, कारण संविधान हे मानवरूपी जीवनाचं एक संगोपन आहे, एक संवर्धन आहे, ते त्याच्यामध्ये सगळं दडलेलं आहे. म्हणून जसं की मनूचा पुतळा उभा केलेला आहे तर निश्चितच या पूर्ण भारतामध्ये पुन्हा मनुस्मृती आल्याशिवाय राहणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी उभी राहणार आहे. आणि तीच मनुस्मृती आज वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून आज उभा झालेली आहे. त्यामुळे काँग्रेसने त्यांना सपोर्ट केलेला आहे. मल्लिकार्जुन खरगे त्या मिटिंगला उपस्थित होते. म्हणजे आम्ही काँग्रेसकडे कोणत्या उद्देशाने पाहायचं? भारतीय जनता पक्ष तर त्याचा मूळ सूत्रधार आहे, मग त्यांच्याकडे कोणत्या नजरेने पाहायचं? आणि हे सर्व केंद्रशासित प्रदेशातले जे काय पक्ष आहेत vanchit_bahujan_aghadi सोडून, ते सर्व त्यांच्या बरोबर आहेत. मग आम्ही वन नेशन वन इलेक्शन मध्ये गुंतून राहायचं का? आमच्यासारख्या 11,000 जातीनं आणि आमच्या सारख्या अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांनी आणि त्यातल्या आमच्या भटक्या जमातींनी त्याच्यामध्ये राहावं का? अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे की जी परिस्थिती आज आमच्यावरती वन नेशन वन इलेक्शनच्या माध्यमातून येणार आहे आणि हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. दुसरी गोष्ट, आपण ज्या प्रश्नाला मला सामोरे जायला लावलंय तो म्हणजे की महत्वाचं म्हणजे की जे SC ST OBC आरक्षण आणि साहेबांची जी संविधान जी सभा असेल, एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्या म्हणजे कशा, तर आरक्षण हे संविधानामध्ये आहे आणि संविधान हे आरक्षणावर अवलंबून आहे. कारण या कायद्यावरतीच, या भारतीय संविधानाच्या अनुच्छेदावरतीच त्याच्या ठिकाणी कायदे निर्माण होतात. ते कायदे असेंब्लीला, राज्यसभेमध्ये जातात, राज्यसभेतून इतर गव्हर्नर त्याच्यावरती काम केलं जातं, राष्ट्रपतींचे सिग्नेचरही होते आणि त्यानंतर हे कायदे अंमलात आणले जातात आणि आणल्याच्या नंतर त्याची अंमलबजावणी त्या त्या प्रदेशानं, त्या त्या महानगरपालिकेनं, त्या त्या ग्रामपंचायतीने किंवा नगरपंचायतीनं करायची असते. अशी परिस्थिती आहे. आता उद्या मग आता SC ST OBC आरक्षणाचं 8.5 लाख रुपयाचं जर क्रिमिलेअर जर आलं तर ते आम्हाला आमच्या कपाळावर जसं म्हणजे गळ्यात मडकं आणि पाठीला झाडू, मग ते पुन्हा ह्या पद्धतीनं म्हणजे ते पहिलं अशा विद्रूप पद्धतीनं दिलं होतं, आता हे सौम्य पद्धतीने आमच्या कपाळाला चिटकवायचं राहिलंय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे, हेच या ठिकाणी मी सांगेन.
8.5 लाखाचा जो खोडा आहे, थोडक्यात क्रिमिलेयरची जी अट आहे, क्रिमिलेयरच्या अटनुसार 8.5 लाखाचं जर उत्पन्न असेल तर 8.5 लाखापर्यंत तुमचं उत्पन्न मर्यादित असलं पाहिजे, तरच तुम्हाला आरक्षण मिळेल. ही जी क्रिमिलेयरची अट आहे. तर हा जो संदेश आहे हा संदेश मातंग बांधवांपर्यंत पोहोचला आहे का? कारण की ज्यावेळेस सुप्रीम कोर्टचा हा निर्णय आला होता त्यावेळेस मातंग बांधवांनी पेढे वाटले होते या निर्णयाच्या समर्थनार्थ. तर आता हा जो त्यातला क्रक्स आहे, हा क्रक्स आपल्या समाज बांधवांपर्यंत गेला आहे का?
त्या पेढ्याला उत्तर म्हणूनच आम्ही या ठिकाणी हा मेळावा घेतला होता. याच्यामधून आम्हाला काही कुणाला खिजवायचं नव्हतं किंवा आम्हाला कुणाला उद्देश द्यायचा नव्हता. फक्त आम्हाला असा उद्देश द्यायचा होता की बाबा याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आमच्यावरती जी काही टांगती तलवार आहे ही टांगती तलवार या समाजाला कळली पाहिजे. त्याच्यामध्ये सकल मातंग समाजाचे युवराज दाखले आहेत, यांनी लगेच त्याच्यामध्ये मला फोन करून सांगितले की पाहुणं मला हे नव्हतं माहिती की आपल्याला 8.5 लाख रुपयाचे क्रिमिनल लागू होते. म्हणजे एक युवराज दाखलेच्या डोक्यामध्ये हा भाग बसला, याचा अर्थच असा आहे की त्या विचारमंचावरती जे बसलेले होते त्यांच्याही मनामध्ये असेल. मग आमचे मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते संदीपान झोंबाडे असतील, भाऊसाहेब आडागळे असतील, अन्य कार्यकर्ते त्या ठिकाणी होते, त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये तेही आपल्या सोबत येतील अशी परिस्थिती पूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये निर्माण झालेली आहे. त्या पिंपरी चिंचवड शहराचा कौल पूर्ण महाराष्ट्रामध्ये नेल्याशिवाय हा संतोष कसबे गप्प बसणार नाही. कारण आता ही उद्या आजची निवडणूक संपेलच, परंतु आम्ही शिक्षण, आरक्षण आणि मातंगांचं एकीकरण या पद्धतीची यात्रा पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही नेणार आहोत आणि हा संतोष कसबे त्याचं नेतृत्व करणार आहे.
Thank you very much Samyak Kranti चॅनेलला आपला वेळ दिल्याबद्दल. मतदारांना शेवटचं एक आव्हान आपल्याकडून नक्की करावं.
मधल्या ज्या काय आमच्या जाती आहेत, 11,000 जाती आहेत, मी त्यांना पुन्हा एकदा आव्हान करतो, राजा हो, आता जर नाही केलं तर मतदान जर व्यवस्थित पद्धतीने केलं नाही आणि बाळासाहेबांच्या जोशबा महासंकल्पाच्या या यंत्रणेतला जो आमचं चिन्ह आहे गॅस सिलेंडर, याला जर तुम्ही जर त्याच्या समोरचं क्रमांकाचं जर बटन दाबलं नाही तर निश्चितच आपणाला खूप रस्त्यावर आतापर्यंत तर संघर्ष करत आलोय, पण पुन्हा परत संघर्ष करावा लागेल अशी परिस्थिती. आणि पुन्हा एकदा आव्हान करतो की बटन दाबा, बटन दाबा आणि बटन दाबा, तर बाळासाहेब राज्यसभेपर्यंत तरी पोहोचतील आणि खोडा घालतील, मध्ये त्यांना कळेल की आता नाही बाबा बाळासाहेब आलेले आहेत. आणि बाळासाहेबांचा एक घटक जरी विधानसभेमध्ये निवडून गेला तरी त्यांना ती भीती आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विजयाची ही लाट निर्माण झालेली आहे आणि किमान 15च्या वरती वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार निवडून येणार आहे, अशी मी या Samyak Kranti न्यूज चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी घोषणा करतो आणि थांबतो.